जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर हे आमसभा केव्हा घेणार याकडे दुष्काळग्रस्त जत तालुकावासियांचं लक्ष. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील कर्नाटक राज्याच्या सीमेवरील क्षेत्रफळानं सर्वात मोठा असा तालुका आहे. हा तालुका अवर्षण प्रवण क्षेत्रात मोडत असल्यानं तालुक्यात पर्जन्याचं प्रमाण अत्यल्प आहे. या तालुक्याला उन्हाळ्यात म्हैसाळ योजनेच्या कृष्णेच्या व वारणेच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत आहे. या तालुक्यात एकशे एकवीस गावं असून जत तहसीलदार व संख अप्पर तहसीलदार कार्यालय अंतर्गत या तालुक्यातील महसूल विभागाचं काम चालतं. तालुक्यात एकूण अठ्ठावीस साठवण तलाव असून तीनशेच्या वर पाझर तलाव आहेत. उन्हाळ्यात बहुतांशी साठवण तलाव हे कोरडे ठाक पडत असून काही थोड्याच तलावात अल्पसा पाणीसाठा शिल्लक राहतो. जत तालुक्यात खरीप व रब्बी अशी दोन्ही प्रकारची पिकं घेतली जातात. उन्हाळ्यात बहुतांशी साठवण तलाव व पाझर तलाव हे उन्हाच्या तीव्रतेमुळे कोरडे पडत असल्यानं बहुतांशी साठवण तलावात शेतीसाठी व जनावरांसाठी म्हैसाळ योजनेअंतर्गत पाणी सोडावं लागतं. त्यामुळे दुष्काळाची तीव्रता थोडीफार कमी जाणवते. जत तालुक्यातील तीस ते चाळीस हजार मजूर हे ऊस तोडणी करून परत घरी आल्यानंतर त्यांनाही गावी कामाची गरज भासते. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर रोजगार हमी योजनेची कामं सुरू करणं गरजेचं आहे. जत तालुक्यातील अनेक महत्त्वाचे प्रश्न असून याकडे दुर्लक्ष होत आहे. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी लहान मुली व महिलांवर होत असलेले अत्याचार याबरोबरच वीज, पाणी, शाळा, खोल्या, महसुली कामे, रस्ते व दळणवळण, आरोग्य समस्या, उद्योगधंदे, कायदा व सुव्यवस्था, मार्गावरील अतिक्रमण, जत शहरासाठीची पंच्याहत्तर हजार कोटींची पाणीपुरवठा योजना, जत नगर परिषद इमारत, शहरातील महिलांसाठी स्वच्छतागृहे, अद्ययावत व सर्व सोयींनी युक्त अशी भाजी मंडई व मटण मार्केट, बंदिस्त गटार, बेरोजगारी, तरुणांना उद्योग, शेतकरी कर्जमाफी, पशुवैद्यकीय महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, शक्तीपीठ महामार्ग, रेल्वे मार्ग असे विविध प्रश्न असून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमसभेची आवश्यकता आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढू लागली असून साठवण तलाव, पाझर तलाव व विहिरीतील पाण्याची पातळी खालावली असून पाणी पातळी खालावल्यानं बहुतांशी तलाव, विहिरी व विंधन विहिरी कोरड्या पडल्यानं जनावरांना व माणसांना पिण्याच्या पाण्यासाठी यापुढील काळात संघर्ष करावा लागणार आहे. तालुक्यातील विविध विभागातील कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त असल्यानं त्या जागा लवकरात लवकर भरणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जत व उमदी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी नवीन घरे, जत येथील पाटबंधारे वसाहतीतील कार्यालय व अधिकारी व कर्मचारी निवासाचे जीर्णोद्धार करणे, जत इथं सर्व सुखसोयींनी युक्त असे अद्ययावत बस स्थानकाची उभारणी करणे, जत शहरातून जाणाऱ्या विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावरील डिव्हायडर बसवणं गरजेचं आहे.
यासाठी तालुक्याची आमसभा होणं हे अत्यावश्यक झालंय. त्यासाठी आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी लवकरात लवकर तालुक्याची आमसभा घेऊन विकासाचे प्रश्न मार्गी लावावेत अशी अपेक्षाही जत तालुकावासियांकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे आमदार श्री गोपीचंद पडळकर हे जतसाठी आमसभा कधी घेणार याकडे सर्व जत तालुक्याचं लक्ष लागलंय.